पिंजर येथे महसूल सप्ताहानिमित्त महसूल दिन साजरा करण्यात आला. विविध विभागांच्या संयुक्त विद्यमाने घरकुल लाभार्थ्यांना नमुना 8चे वाटप करण्यात आले. शासनाच्या विविध योजनांची माहिती देत नागरिकांमध्ये विश्वास आणि जागरूकता वाढविण्याचा प्रयत्न झाला. महसूल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी पिंजर येथे तहसील कार्यालय बार्शी टाकळी आणि पंचायत समिती बार्शी टाकळी यांच्या संयुक्त विद्यमाने महसूल दिन उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात शासनाच्या निर्णयानुसार पात्र लाभार्थ्यांना घरकुलासाठी नमुना क्रमांक 8चे पट्टे वाटप करण्यात आले. अतिक्रमण नियमित करून पात्र कुटुंबांना हक्काच्या जमिनीची नोंद घेण्यात आली. हे एक सकारात्मक पाऊल असल्याने गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अनिता मेश्राम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे, तहसीलदार राजेश वजिरे, गट विकास अधिकारी रमाकांत पवार तसेच विविध विभागांचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. ग्रामपंचायत सरपंच सौ शारदा पांडुरंग ठक, उपसरपंच शेख वसीम, ग्रामपंचायत अधिकारी विजय नवलकर आणि अनेक स्थानिक प्रतिनिधींनी सहभाग घेतला. नागरिकांना महसूल विभागाच्या सेवा व योजनांची माहिती देण्यात आली, जेणेकरून त्यांना अधिकाधिक शासकीय लाभ मिळू शकेल. या उपक्रमामुळे शासनावरील जनतेचा विश्वास अधिक बळकट झाला असून प्रशासन आणि ग्रामस्थ यांच्यातील संवाद वाढल्याचे चित्र स्पष्ट दिसून आले.